नमस्कार, आज आपण अगदी सोप्या पद्धतीत पुरणाचे दिवे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आता मी हे डाळ आणि गूळ शिजवून पुरण तयार करून घेतलेलं आहे आणि आता हे मी ताटलीमध्ये पसरवून घेतलेलं आहे, थापून घेतलेलं आहे. आता या याला काय करायचं आहे आपल्याला, जेवढे आपल्याला दिवे बनवायचे आहेत तेवढे त्याला होल करायचे आहेत. बोटाने करा, नाहीतर मग रवीच्या दांड्याने केले तरीसुद्धा चालेल. मला एकवीस दिवे बनवायचे होते म्हणून मी एकवीस होल केलेले आहेत. आता या प्रत्येक होलमध्ये आपल्याला एक एक फुलवात घालायची आहे. ह्या ज्या फुलवाती दिसत आहेत ना तुम्हाला, त्या मी अगोदरच एक दिवस तुपामध्ये भिजवून ठेवल्या होत्या. आता तुपामध्ये भिजवल्यामुळं काय होतं की त्या छान जळतात पण आणि पटकन पेटतात पण, म्हणून अगोदर भिजवून ठेवायचे असतात. आता हे बघा किती छान पेटल्या आहेत या. तुम्हाला आमची दिवे बनवायची पद्धत कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.